एवढ्या लवकर माझी इच्छा पूर्ण होईल असं मला तर अजिबात वाटलं नव्हतं. खरं आहे, वास्तू तथास्तु म्हणत असते, पण ती कुठल्या वेळेला म्हणते हे काय सांगता येणार नाही. मी असं का म्हणते हे पुढे तुम्हाला सांगेनच. So hi, hello, good morning. आज आहे दत्त जयंती, त्याच्यात आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार. सो मी छान अशी रेडी झाली आहे. आज मला गुरुवारची पूजा करायची आहे, प्लस गुरुचरित्राचं जे संक्षिप्तवालं पुस्तक असतं त्याचं मला पारायण करायचं आहे. सो मी अशी छान रेडी झाली आहे, सिम्पल अशी. सो कशी रेडी झाली आहे चला बघूया.
सो इथं आधी मी माझं फेवरेट पॉन्ड्सचं जे मॉइश्चरायझर आहे लाईटवालं ते यूज करते आणि मग यूज करते इनसाईटचं प्रायमर, जे की माझं फेवरेट आहे, एकदम अफोर्डेबल आहे. प्रायमरनंतर इथं माझ्याकडे हे इनसाईटचं कलर करेक्टिंग पॅलेट आहे, जे की कन्सिलर म्हणून मी यूज करते. मी थोडे थोडेसंच लाईट मेकअप करणार आहे, सो मी फक्त माझे जिथे जिथे डार्क स्पॉट आहेत पिंपल्सचे ते फक्त हाईड करून घेते. आणि हे इतकं छान आहे, ह्याचा फॉर्म्युला एवढा छान आहे, स्मूथ आहे की एकदम आपण फिंगर्सने सुद्धा ब्लेंड करू शकतो. अजिबात ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रशची गरज लागत नाही. जेव्हा तुम्हाला एकदम नॉर्मल आणि छोट्या-मोठ्या फंक्शनसाठीचा मेकअप करायचा असतो किंवा डेलीचा मेकअप करायचा असो, त्यासाठी हे पॅलेट अगदी मस्ट आहे. तुम्ही नक्की याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकताय. तुम्हाला अशाच अफोर्डेबल प्रोडक्ट्सची इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी त्यावर नक्की एक व्हिडिओ बनवेन. जिथं जिथं स्किनमध्ये थोडासा अनइवन टोन आलेला आहे किंवा टॅनिंग झालेलं आहे तिथं फक्त मी हे यूज करून घेते. कन्सिलर छान ब्लेंड करून झालं की मग आपल्याला पावडरने त्याला सेट करायचं आहे. इथं मी माझे मॅकचं स्टुडिओ फिक्स वापरते, तुम्ही कोणतंही कॉम्पॅक्ट वापरलं तरी चालणार आहे. बेस लॉक केल्यानंतर आता मी लावते ब्लशर. आता ब्लशचं पॅलेट आहे माझ्याकडचं, हे खूप जुनं आहे त्यामुळे मला ह्याचं ब्रँड लक्षात नाही आहे. सो माझा मेकअप ब्लशशिवाय तर अपूर्ण असतो. सो मला ब्लश लावायला खरंच खूप आवडतो. सो इथं मी माझा ब्लश लावून घेतला आहे. त्याच्यानंतर अप्लाय करते काजळ. इनसाईटचं काजळ इथं मी यूज करते. काजळ लावताना मी असं डोळे बंद करून लावते, म्हणजे वरती आणि खालती दोन्ही साईडला लागतं आणि डोळे छान दिसतात. त्यानंतर इथं मी फक्त आयब्रोजना कोम करून घेतले आणि मस्कारा अप्लाय करते. ॲक्च्युली माझे आयब्रोज खूप वाढलेत, पण मला करायला जायचा कंटाळा आलाय. सो मी त्यांना फक्त कोम करून घेतलंय. फक्त काजळ आणि मस्कारानेच बघा ना डोळे किती छान दिसतात ते. त्यानंतर मी इथं अप्लाय करते लिप लायनर. आता हे देखील स्विस ब्युटीचं आहे. लिप लायनर नंतर मी इथं रेनीची एक लिपस्टिक जिचा न्यूड शेड आहे ती मी यूज करते. आणि हे सगळं थोडंसं मॅट वाटत होतं मला, त्यामुळे मी थोडंसं त्याच्यावरती ग्लॉस यूज करते. ग्लॉसनी ना आपले लिप्स थोडेसे हायड्रेटेड वाटतात, छान दिसतं. मग लावली टिकली, ज्याच्याशिवाय आपलं रूप अधुरं आहे, आणि मग लावलं सिंदूर. आता पूजा करायची तर हे सगळं तर करावंच लागणार. आणि मग घालते गळ्यात माझं लायसन, म्हणजेच आपलं मंगळसूत्र. त्याच्याशिवाय कुठला लुक येतोय तेव्हा. आणि मी अशी झाली रेडी. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. हा लुक करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट पटापट आपला लुक रेडी. आणि ह्या बांगड्या मी फ्लॉन्ट करते कारण आईंनी आता ट्रिपवरून येताना मला ते आणलेले आहेत आणि मला ते घालायचा मोह अजिबात आवरलेला नाहीये.
मी तर रेडी झाली आहे, चला आता पूजा करून घेते.
मागच्या गुरुवारची पूजा करतानाच मी म्हटलं होतं की मला देवीचा मुखवटा घ्यायचा आहे, पण मला तो कोल्हापूरमध्येच घ्यायचा आहे. पण इतक्या लवकर देवी माझं ऐकलं असं मला तर वाटलं नव्हतं. आणि फायनली मला माझा मुखवटा आणि जे वस्त्र असतं देवीचं ते कोल्हापूरमधूनच मिळालेलं आहे. ॲक्च्युली माझे जिजू गेले होते तिकडं कोल्हापूरला, सो ते माझ्यासाठी घेऊन आले. म्हणून म्हटलं वास्तू आपल्याला कधी तथास्तु म्हणेल सांगता येत नाही. सो आपल्या घरात नेहमी पॉझिटिव्ह बोलत राहायचं, म्हणजे कधीही आपली वास्तू तथास्तु म्हणू शकते आणि तुमचीही इच्छा माझ्यासारखी पटकन पूर्ण होऊ शकते. सो मी इथं तुम्हाला दाखवते, बघा काय सुंदर मुखवटा आहे. हेच कारण होतं की मी माझा असा हट्ट होता की मला कोल्हापूरमधूनच मुखवटा आणि जे वस्त्र असतात ते घ्यायचंय म्हणून. पुण्यात पण बऱ्याच ठिकाणी भेटतात, पण जे रेखीव काम मुखवट्यांचं कोल्हापूरमध्ये मिळतं ते इथं शक्यतो मिळत नाही. सो माझा असा हट्ट होता की मला ते कोल्हापूरमधूनच घ्यायचं आहे आणि फायनली माझी देवी माझ्या घरी आलेली आहे. चला पूजा करून घेऊया.
कधी-कधी मनातली एखादी खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली की आनंदाला शब्दच नसतात. तसंच आज माझं झालं ही मूर्ती बघून. खूप दिवसांपासूनची माझी इच्छा होती की कोल्हापूरहून आपल्याला ही मूर्ती हवी आहे म्हणून आणि आज ती पूर्ण झाली आहे. सो तुमच्यासोबत हा क्षण तर शेअर करायला हवाच ना. देवीची पूजा म्हणजे फक्त एक विधी नाहीये, एक भावना आहे, एक शक्ती आहे आणि प्रत्येक वेळेला तिची पूजा करताना तिच्यातल्या शक्तीची अनुभूती आपल्याला येत असते. आज ही मूर्ती बघताना डोळ्यात थोडंसं पाणी येतंय, कारण हे फक्त माझं स्वप्न नाहीये, माझी श्रद्धा आणि माझा विश्वास होता जो की साकार रूपात आज माझ्यासमोर उभा आहे. सो तुम्ही पण कधी-कधी ना मनापासून देवाकडे एखादी गोष्ट मागितली ना आणि ती खरंच तुमची मनापासून असेल, तुमचा त्याच्यावरती विश्वास असेल, तर ती नक्कीच पूर्ण होते. पूजा केल्यावर अगदी खरंच खूप शांत आणि पॉझिटिव्ह फील होतं. सो अशी झाली आजची माझी पूजा. तुम्हीही छान दर्शन घ्या. देवीची कृपा तुमच्यावरही अशीच राहू दे. देवीच्या उपस्थितीत घरातली प्रत्येक हवा शांत होते, मनातलं प्रत्येक दुःख वितळतं आणि मनात एकच विचार होतो, ती आहे ना, मग कशाची काळजी करायची. माझी आजची पूजा कशी झाली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता, त्याचबरोबर होती आज दत्त जयंती. सो मला आज गुरुचरित्राचं पारायण देखील करायचं होतं. सो मी आधी ग्रंथाची छान पूजा करून घेतली, फूल वगैरे वाहून आरती ओवाळून घेतली. वाचन करायच्या आधी एक माळ जप करायचा होता स्वामींचा, तो मी आधी करून घेतला आणि मग वाचनाला सुरुवात केली. मी हे एक दिवसाचंच करत असते, कारण आई करतात ते त्यांचं 7 दिवसाचं असतं. सो मग दोघी दोघींचं होत नाही, सो मी एक दिवसाचंच करते. कोणता संकल्प म्हणून नाही किंवा कशासाठी नाही, फक्त एक आपली सेवा त्यांच्या चरणी रुजू व्हावी म्हणून मी ही सेवा म्हणून करत असते. मनात इच्छा असली की स्वामी आपोआप मार्ग दाखवतात.
तसंच मी माझं पारायण देखील पूर्ण केलं आणि मग आरती वगैरे केली.
सो माझी पूजा करून झालेली आहे. गुरुचरित्राचं जे पारायण करणार होते मी, म्हणजे आमच्या इथं पुण्यात गोगावले महाराजांचा मठ आहे समर्थांचा, तर तिथली एक पोथी आहे, ती छोटी आहे, संक्षिप्त रूपातली पोथी आहे. मी त्याचंच पारायण करते, कारण जे मेन गुरुचरित्राचं पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्याचं पारायण आई करतात, त्यामुळं मी या एका दिवसातच पारायण करते या पुस्तकाचं. तुम्ही कसं करता मला नक्की कमेंट करून सांगा.
आज दत्त जयंती पण होती, सो आम्ही संध्याकाळी गेलो होतो दत्तांच्या मंदिरात. आमच्या शेजारीच दत्ताचं मंदिर आहे, तर तिथं जन्मकाळ नुसताच झाला होता दत्तांचा आणि आम्ही दर्शनाला गेलो होतो. काय सुंदर मूर्ती आहे आणि आज तर किती छान दिसते, एकदम आमचे छान दर्शन झाले. मग मी तिथं फुलवात वगैरे लावली होती आणि आरती करून घ्यायची पण चान्स तिथं मिळाला. आज गर्दी कमी होती चक्क, सो मी पण लगेच मिळालेल्या संधीचं सोनं करून घेतलं. या तुम्ही पण सगळे आरती करायला. आणि हा होता दत्तगुरूंचा छान असा सजवलेला पाळणा आणि हे आहेत दत्तगुरू. मग आम्ही पण दर्शन घेऊन थोडा वेळ बसलो मंदिरात, तिथल्या पॉझिटिव्हिटीचा थोडासा एक्सपिरियन्स घेतला. आजचा दिवस फुल स्पिरिच्युअल आणि एकदम पॉझिटिव्ह असा होता. सणवारांनंतर कितीही कंटाळा येत असेल ना, फिजिकली आपण कितीही एक्झॉस्ट होत असेल तरी पण मेंटली मात्र आपलं छान डिटॉक्सिफिकेशन होतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.